नमस्कार, मी Kamalakar Gopane, proper Pandharpur, ALVIRON organic प्रतिनिधी. आज आपण अ, इंदापूर तालुक्यातील कांदल्या गावी आलेलो आहे समाधान सरडे यांच्या केळीच्या प्लॉटवर. त्यांनी आपल्या कंपनीचे प्रोडक्ट कशा पद्धतीने वापरले, त्यांना काय करायचं झालं, त्यांच्या तोंडून आपण ऐकूया.
नम नमस्कार.
सर नमस्ते. अ, प्रथमतः आपण काय करा, आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आपली ओळख करून द्या.
माझं नाव समाधान दत्तू सरडे, राहणार कांदलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. या ठिकाणी मी सुरुवातीला एक ऑगस्टला लागण केली केळीची. नवीनच होतो, माहिती नसल्यामुळं एक मार्गदर्शक केळीला काय कोणतं पाहिजे म्हणून आपलं अं, ठेवला. मग त्यांनी काय केलं, औषधं दिली भरपूर.
ओके ओके. हं, हं, हं.
तीन महिने तीन महिन्यात नऊ दहा ड्रिचिंग केल्या, फवारण्या केल्या आणि ड्रिपमधून औषध सोडली, पण काय म्हणावं असं रिझल्ट भेटाना.
बरं बरं. तीन महिन्यामध्ये किती खर्च झाला साधारण?
तीन महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च केला मी.
बापरे! बरं
ते कारण औषधं द्यायची भरपूर, मी सोडायचो, पण त्यांच्या मा माझ्या म्हणण्यानुसार झाडांची काय वाढ दिसेना मला.
बरं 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 बरं.
मग मी विचारात पडलो की आता एवढा खर्च तर केला आहे, मग उत्पन्न तर निघलं पाहिजे ना.
हां हां हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग पुन्हा साखरे यांच्या माध्यमातून गोपने सरांची ओळख झाली.
Okay okay okay.
ओळख झाल्यानंतर पुन्हा मग त्यांनी जरा सांगितलं, बाबा असं वापरलं, आपल्या गावातली दोन तीन नावं सांगितली त्यांनी.
हं, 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 हं.
मग त्यांना बी विचारलं मी की बाबा हे रिझल्ट कसा आहे.
बरं. हां
ते म्हणले खूप चांगला आहे, आम्हाला तर जाणवला आहे, मग बघा वापरून.
हां हां हां.
मग त्यांची ओळख करून घेतली मी.
बरं.
त्यांच्याकडं ही सॉईल मेट काय
सुप्रिमो.
कॅल्शियम
सुप्रिमो, कोसबो ही औषधं वापरली.
हं, हं.
ते त्यांनी केंद्र दिली ती पाच पाच लिटरची दोन.
हां, ते सॉलमेट प्रो आणि
ते सॉइलमेट प्रो आणि प्रो लाईफ दिलं.
हां, ते सोडलं. त्यानंतर केळीचं बुंदा जे होता,
दोन महिन्यापूर्वी वापरलेत सगळे प्रोडक्ट तुम्ही.
हां, दोन महिन्यापासून चालू आहे. म्हणजे त्यांचे तीन महिन्यात काय रिझल्ट नव्हता, पण ह्यांची प्रोडक्ट प्रोडक्ट वापरून चाला चालू केली की त्यावेळेस केळीला फरक जाणवायला लागला.
हां हां हां. हं. काय फरक जाणवला?
ही बुंदा जी आहे ती खूप लहान होता, ह्याची साईज वाढली.
बरं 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 बरं
त्याला टेप लावून बघितलं मी औषध सोडण्याच्या अगोदर आणि सोडल्यानंतर, त्यावेळेस उंची, पानांची रुंदी ही सर्व सर्वच बाबतीत त्याचा रिझल्ट जाणून आला.
बरं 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 बरं. हां हां हां.
खाली मुळे बघितली तर मुळे काळी पडली होती.
ओके ओके. हं, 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 हं.
मग ह्यावेळेस ही प्रोडक्ट सोडलं
चालू आहे.
हं, हं.
त्यावेळेस मुळे बी पांढरी पांढरी झाली.
Okay okay.
मग त्यामुळे जरा रिझल्ट चांगला भेटायला लागल्यानंतर
हं, हं.
मुळे अशा पद्धतीने चालू आहे सगळं.
मुळे बघितली उकरून, पांढरी शेपट
हं, हं, हं.
पद्धतीने सुपर चालू आहे.
चालू झाली. मग
तर आता अ, मला काय म्हणायचं आहे, अ, ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही अ, समाधानकारक तुम्हाला रिझल्ट भेटला, पण अ, आप सर्व शेतकरी बांधवांना अ, तुमचा इतर काय सल्ला असेल, इतर जे शेतकरी बांधव आहेत ते महाराष्ट्रातील?
हो. हे जे गोपने सर जे प्रोडक्ट देतात त्याचा रिझल्ट चांगला आहे.
हं. बरं.
कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळण्यासाठी ही कमी होतो.
खर्च पण कमी होतोय म्हणायचं थोडक्यात.
त्यांच्या फवारण्या बी लय नाही त्या, आणि सोडण्याची प्रक्रिया बी आठवड्यातून दोन आठवड्यातून एकदा आहे.
हं, हं, हं. Okay okay
त्यामुळं रिझल्ट आपल्याला जाणवतोय. सात ते आठ दिवसात रिझल्ट आपण आपल्या डोळ्यांना दिसतोय.
ओके.
त्यामुळं काय एवढी अडचण नाही.
तर आता अ, साधारण आता साडेपाच महिन्याची केळी झाली. म्हणजे अडीच महिन्यामध्ये तुम्हाला अ, अ, खूप म्हणजे डबलच केळी वाढली तुमची.
साडेपाच महिन्याची केळी. खूप फरक जाणवला, डबल वाढली. सुरुवातीला बघितली तर बुंदा बी लहान होता, पानं बी लहान होती आणि त्याच्यावर
हं, हं, हं.
गुड गुडघे लेवलला केळी होती म्हणजे गुडघे लेवल, मांडी लेवलच्या
बरं, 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 बरं.
हां आणि पिवळ पानं बी पिवळा पडा
आसपास. हे.
बरं, बरं, बरं.
पडायला लागली होती.
तर अ, एकंदरीत तुम्ही जी ही टेक्नॉलॉजी वापरली आणि तुमचा जो मो अनमोल अ, अनुभव शेअर केला इतर शेतकऱ्यांसाठी, त्याबद्दल आम्ही ALVIRON ORGANIC कंपनीच्या माध्यमातून तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.